फक्त पालेभाज्या खायचं म्हणलं की सगळेच जण नाक मुरडतात, परंतु त्यामध्ये जर पनीर घालून बनवलं तर सगळेच जण आवडीने खातात. अशाच पद्धतीचे सगळ्यांना आवडणारे पालकपनीर आज आपण बनवणार आहे. पालकची भाजी नीट करण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही, फक्त पानं व्यवस्थित बघून घ्यायची, कोवळी आणि चांगली पानं काढून घ्यायची, त्याचे जाड देठ असतात ते अजिबात घ्यायचे नाहीत. पालकपनीर करण्यासाठी आपल्याला कोवळी भाजी असेल तेवढी चांगली असते. तर ही भाजी एकदा धुवून घेऊया. जेव्हा बाजारातून आणतो तेव्हा आपण धुवून ठेवलेलीच असते, पण जेव्हा बनवायला घेतो तेव्हासुद्धा एकदा ती भाजी धुवून घ्यायची. आता ही भाजी पाणी निथळण्यासाठी चाळणीमध्ये काढून ठेवूया. यातलं व्यवस्थित असं पाणी निथळून घेऊया. ही भाजी आपण कुकरमध्ये अजिबात शिजत ठेवायची नाही. तर इथे मी बघा कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलंय. पाणी पूर्णपणे उकळत आलेलं आहे आणि त्यावेळी यामध्ये आपण भाजी घालायची. पालकचा रंग जसाच्या तसा हिरवागार राहावा यासाठी ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा की भाजी कुकरमध्ये न शिजवता अशी कढईमध्ये शिजवून घ्या, परंतु यामध्ये झाकण अजिबात ठेवायचं नाही. यावरती जर झाकण ठेवलं तर भाजीचा पूर्ण रंग हा चेंज होऊ शकतो. पालकचा रंग टिकून राहावा यासाठी अर्धा चमचा साखर यामध्ये घालायची आणि हे तीन ते चार मिनटं फक्त आपल्याला उकळून घ्यायचं आहे. भाजी जास्त वेळ शिजवून घ्यायची नाही, तर फक्त तीन ते चार मिनटं अशीच उकळवून घ्यायची आहे. बघा याचा रंग अजिबात बदलत नाही आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजली जाते. आता तुम्ही म्हणाल की ही भाजी चिरून का नाही टाकली, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. भाजी शिजते तोपर्यंत कांदा वगैरे कट करून घेऊया, बाकीची तयारी करून घेऊया. स्वयंपाक करताना आपण कोणतीही पूर्वतयारी जास्त करून ठेवत नाही, ज्या वेळेला आपल्याला फोडणीला पाहिजे त्याच वेळी ती तयारी करतो. तशाच पद्धतीने मी सुद्धा कोणतीही पूर्वतयारी करून ठेवलेली नाही, अगदी आयत्या वेळी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर दोन तीन मिनटं झालेली आहेत, कांदा चिरून झालाय आणि तोपर्यंत भाजीसुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे. आता ही शिजलेली भाजी अजिबात उकळत्या पाण्यात ठेवायची नाही, लगेचच काढून अगदी फ्रीजच्या थंडगार पाण्यामध्ये टाकायची. त्यामुळे या भाजीचा रंग अगदी जसाच्या तसा हिरवागार राहतो. तर बघा त्या पाण्यातून जेव्हा आपण भाजी उचलतो त्यावेळेला पटकन अशी चमच्याने उचलता यावी यासाठीच ही भाजी अजिबात मी चिरून पाण्यामध्ये घालत नाही, जेणेकरून पटकन आपल्याला उचलून या थंड पाण्यामध्ये टाकता येईल. हीच जर भाजी आपण बारीक चिरून घेतली असती तर अशा पद्धतीने आपल्याला पटकन गरम पाण्यातून ही भाजी बाजूला काढता आली नसती. त्यासाठी भाजी अखंडच ठेवायची, बारीक करून घालायची अजिबात गरज नाही. आता बाकीची सर्व तयारी होईपर्यंत थंड पाण्यामध्ये अशीच ही भाजी ठेवून देऊया. पालकपनीर बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. टोमॅटोच्या बिया काढल्यामुळे त्याचा आंबटपणा कमी होतो. त्यानंतर काही काजूचे काप घेतलेले आहेत, थोडासा काजू मी पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पनीरसुद्धा घेतलेलं आहे. तर हे घरी बनवलेलं पनीर आहे, एकदम सॉफ्ट आणि पांढरं शुभ्र. हे डेअरीसारखं पनीर घरी कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. पालकसुद्धा शिजलेला आहे आणि बाकीची तयारीसुद्धा झालेली आहे.
आता इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा काजूची पेस्ट तयार करून घेणार आहे. हे काजू कमीत कमी अर्धा तास तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, वेळ असेल तर तासभर भिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर भिजवलेल्या काजूची पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर टोमॅटोची सुद्धा पेस्ट करून घेणार आहे. आलं आणि लसूण व्यवस्थित बारीक व्हावा यासाठी मी टोमॅटोमध्येच आलं आणि लसूण घालणार आहे. इथे मी कांदा भाजून घेणार आहे, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा अजिबात बारीक करून घेत नाही. तुम्हाला जर खूप पटकन भाजी बनवायची असेल तर कांदासुद्धा असाच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल. इथे मी टोमॅटो, आलं आणि लसूणची पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं बटर घालायचं. बटर थोडंसं वितळलं की त्यामध्ये पनीरचे तुकडे घालायचे आहेत आणि पनीर आपल्याला दोन मिनटं यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. बटरच्या ऐवजी घरातील तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता दोन मिनटं बटरमध्ये असेच तुकडे थोडेसे परतून घ्यायचे. दोन मिनटं झाल्यानंतर म्हणजेच पनीर थोडंसं भाजल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे काजू, कारण काजू पटकन भाजले जातात आणि पनीरला थोडासा वेळ लागतो, म्हणून अगोदर दोन मिनटं पनीर भाजून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये काजू घालायचे आहेत. आता दोन्हीसुद्धा अगदी छान रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर काजू पटकन भाजला जातो. बघा तीन ते चार मिनटामध्ये हे सगळं व्यवस्थित भाजलं गेले. गॅस मात्र मंद ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित ते भाजलं जातं आणि करपतसुद्धा नाही. आता हे पनीर आणि काजूचे जे तुकडे आहेत ते आपण बाजूला काढून घेऊया. बघू शकता त्याला रंग पण व्यवस्थित आलेला आहे आणि जास्तसुद्धा भाजलं गेलं नाही. आता बटर थोडंसं शिल्लक आहे, त्यामध्येच अगदी एक चमचा होईल इतकं मी यामध्ये तेल घातलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आता व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांदा असा भाजून घ्यायचा नसेल तर त्याची मिक्सरच्या भांड्यामधून पेस्ट तयार करून घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु कांदा भाजून घेतल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. कांदा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, परंतु अशा पद्धतीने भाजी केल्यामुळे ती खूप टेस्टी होते. कांद्याचा हलका रंग चेंज झालेला आहे, परंतु अजून एखादा मिनिट हा कांदा असाच आपण परतून घेऊया. कांदा व्यवस्थित भाजल्यामुळे ग्रेव्ही छान होते. आता यामध्ये घातलेला आहे मी पाव चमचा जिरे, त्यानंतर बारीक करून घेतलेलं टोमॅटो, आलं आणि लसूणची पेस्ट. टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत हे असंच परतत राहायचं. टोमॅटो बारीक करून घेतल्यामुळे तो पटकन भाजला जातो. आता यामध्ये आपले रेग्युलर मसाले घालूया. त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे. तर इथे मी दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे तेलामध्ये एखादा मिनिट परतून घ्यायचं. मसाले थोडेसे भाजले की काजूची जी पेस्ट केली होती ती यामध्ये घालायची आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हे मसाले भाजून घ्यायचे. तुम्हाला जर काजूची पेस्ट वापरायची नसेल तर इथे तुम्ही तीन ते चार चमचे दुधाची साय वापरली तरीसुद्धा चालेल. मसाले व्यवस्थित भाजतायत तोपर्यंत पालकसुद्धा बारीक करून घेऊया. तर बघा असा मोठाच पालक ठेवल्यामुळे पटकन हा उचलता येतो आणि तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आता बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता पालकचा रंग अजिबात बदललेला नाही, अगदी जसाच्या तसा हिरवागार हा पालक राहिलेला आहे. पालक शिजवत असताना त्यावरती जर झाकण ठेवलं तर पालकचा रंग लगेचच चेंज होतो, त्यामुळे कधीही पालक शिजवत असताना त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही.
तर अशा पद्धतीने हिरवागार पालक राहण्यासाठी त्यामध्ये अगदी अर्धा चमचा साखरसुद्धा घालायची. तर बघा, पालकची मस्त अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. तोपर्यंत मसालेसुद्धा व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घेतले की मग ही भाजी झालीच म्हणून समजा, कारण खूप पटकन होते ही भाजी. मसाल्यांना तेल सुटायला लागलेलं आहे. या स्टेजला यामध्ये बारीक करून घेतलेला पालक घालायचा. भांड्याला थोडासा पालक राहिलेला असतो, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी याचमध्ये घालायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती हे असंच शिजवत ठेवायचं. दोन ते तीन मिनिटांनंतर ही भाजी बघा मस्त अशी झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण घालणार आहे चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर काजू आणि पनीरचे फ्राय करून घेतलेले जे तुकडे आहेत ते यामध्ये घालायचे. काजू फ्राय करून घेतल्यामुळे अगदी क्रंची राहतो, भाजीत घातल्यावर सुद्धा तो असा सॉफ्ट पडत नाही, अगदी कुरकुरीत राहतो. थोडंसं चमच्याने ढवळून घेऊया आणि दोन मिनटं याला मंद गॅसवरती असंच ठेवून देऊया. तर मस्त अशी पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे, परंतु यावरून आपण अजून लसूण आणि मिरचीचा तडकासुद्धा देणार आहे. तर एका डिशमध्ये ही भाजी मी काढून घेते. तर बघा मस्त असा रंग आलेला आहे, पालक अगदी हिरवीगार अशी राहिलेली आहे. आता तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये चमचाभर तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण घालायचा, दोन ते तीन लाल मिरच्या घालायच्या आणि थोडंसं जिरं घालायचं आणि हा गरमागरम तडका भाजीवरती घालायचा. सुक्या मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल, परंतु मला या भाजीचा रंग बदलू द्यायचा नाही, फक्त टेस्ट यायसाठी मी यामध्ये सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. तर तडका भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि आपली टेस्टी अशी ढाबा स्टाईल पालक पनीर तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने पालक पनीर एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.